शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी जिल्हा शेतकरी जन आंदोलन संघर्ष समिती नांदेड यांच्या वतीने नांदेड जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. मागच्या आठवड्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वत्र अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने तातडीने आर्थिक मदत करावी यासाठी जिल्हा शेतकरी जन आंदोलन संघर्ष समिती नांदेड यांच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे.
आज सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना जिल्ह्यामध्ये उद्भवलेली पूर परिस्थिती याच्या अनुषंगानं सविस्तर असं निवेदन देण्यात आलेलं आहे. मी जिल्हाधिकारी महोदयांना हे सांगितलं आहे की साहेब, नांदेडमध्ये गोदावरी येणारी सहाशे किलोमीटरहून येते, पश्चिमेकडे असणारी असणारा नाशिक आणि पूर्वेकडला असणारा नांदेड जिल्हा, तेरा नद्याचं पाणीमध्ये येते, चार ते पाच धरणाचं पाणीमध्ये येते आणि प्लस अतिवृष्टीचं पाणी. या अनुषंगानं आमचा उमरी, धर्माबाद, नायगाव, बिलोली या तालुक्यातल्या अख्ख्या शेताच्या शेताच्या ठिकाणी वाहून जातात. त्यामुळे ह्या शेतकऱ्याला दहावीस हजार दिल्यानं काही होणार नाही, यांना वेगळा असं विशेष पॅकेज द्यावं लागेल. ज्या ज्या शेतकऱ्याच्या जमिनी बुडीतमध्ये आहेत त्यांना हेक्टरी एक लाख कमीत कमी द्यावे लागतील. त्याचसोबतच येणाऱ्या रब्बी हंगामाच्या परिणामी मी निवेदनात लिहिलेलं आहे, याच्यासाठी आपण कॅबिनेटची बैठक औरंगाबादला लावा. या शेतकऱ्याला एक वर्षापुरता हे विषय नाही आहे. गेल्या त्र्याऐंशीला महापूर आला होता, दोन हजार सहाला महापूर आला आणि आता पुन्हा काल दोन हजार चोवीसला आला. मग दरवर्षी जर शेतकरी आमचा अशा पुराच्या तडाख्यात अडकले तर या शेतकऱ्याला वाचवणारा माणूस भेटणार नाही. आणि ज्यावेळेस हातातोंडाशी आलेला घास जर निसर्ग हेरावून घेऊ लागला तर शेतकऱ्याला उभं करणं अवघड राहील. त्यामुळे आपण यांना वेगळी आर्थिक पॅकेज द्यावं, वेगळी मदत द्यावी आणि पिकाचे सरसकट पंचनामे करावेत. कुठलेही माणसं विम्यापासून वंचित राहू नये, जेणेकरून लोकांना त्या ठिकाणी अन्यायाची भावना होणार नाही. या बाबतीमध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सविस्तर निवेदन दिलेलं आहे. याचसोबत हे ज्या मागण्या शासनानं मान्य केल्या नाहीत तर उमरी तालुक्यातल्या गोदा पट्ट्यातीलच नव्हे तर तालुक्यातल्या सर्व गावाच्या वतीनं बोळसा गंगापडी तालुका उमरी महादेव मंदिरावर शेतकऱ्यांचं दर दिवसा साखळी उपोषण त्या ठिकाणी आम्ही चालू करण्याचा निर्णय घेतला आहे. अठरा तारखेपासून लोक एक एक गावचे त्या दिवशी येतील, दुसऱ्या दिवशी दुसरं गाव येईल. जोपर्यंत शासन निर्णय घेणार नाही तोपर्यंत त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं साखळी उपोषण चालणार आहे. केलेलं आहे की साखळी उपोषण करू नका, मी प्रत्यक्षात त्या ठिकाणी येतो. म्हणून साहेब, आपण प्रत्यक्षात त्या ठिकाणी या. आपल्याकडे आता शासनाने म्हणजे कृषी ऑफिसनं फक्त पाच हजार हेक्टरचा एरिया उमरी तालुक्यातला कळवलेला आहे. तसं पंधरा ते वीस हजार हेक्टर क्षेत्र हे बुडीत मध्ये आहे. सगळे शेतकरी वाट पाहायला लागले की आम्हाला कोण मदत करणार आहे की नाही. आज लोकप्रतिनिधीचं आमच्याकडे लक्ष नाही आणि आजचा महापूर आमच्या लोकप्रतिनिधींना आणलेला आहे. निसर्गाचा महापूर नव्हताच तो, कारण गेल्या आठ दहा दिवसामध्ये वीस ते तीस तारखेपर्यंत सारखा पाऊस चालू होता. ज्यावेळेस ह्या पावसाच्या अनुषंगाने दोन ते एक तारखेला म्हणजे शनिवारला एकतीस तारखेला शनिवार रात्री पाऊस मोठा चालू झाला आणि दोन तारखेला गोदावरी वर उचलायला लागली. ज्यावेळेस पूर परिस्थिती तयार होत होती अशा वेळेस आमच्या आमदारानं जिल्हाधिकाऱ्याला जे सांगितलं असतं की त्या बाबळीचे गेट उघडा, त्या याचे पोचपाचे गेट उघडा, तर निश्चितच उमरी तालुक्यामध्ये कुठल्याच गावात पाणी आलं नसतं असं म्हणणाऱ्यापैकी मी आहे. पण जाऊ द्या, होऊन गेल्या घटना. लोकप्रतिनिधींना आता सजग राहिलं पाहिजे, प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांना सजग राहिलं पाहिजे. हे नैसर्गिक आपत्ती जरी असली, लोकप्रतिनिधींना आपल्यावर लादलेली ही आपत्ती आहे असं म्हणणाऱ्यापैकी आहे. यापुढे आपल्याला आपल्या प्रश्नासाठी जिल्हाधिकारी सजग आहेत. आपण जिल्हाधिकाऱ्याच्या प्रयत्नातून आपले प्रश्न निश्चित सोडू.
गिराव रामजी बेलदरा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथील सर्वसामान्य शेतकरी मी बोलतो. आजच्या न दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन निवेदन देऊन कलेक्टर ऑफिसच्या पटांगणामध्ये बाईट देत आहे की कारण का की दोन हजार सतरापासून जवळपास आज सातवा वर्ष आहे. दरवर्षी गंगेच्या बॅकवॉटरमुळे संपूर्ण आमचं जीवन विस्कळीत होत आलेले आहे. तर आम्ही आता राहू की जाऊ, माती मोल होऊन गेलेले आहोत. याकरता कलेक्टर साहेबाला विनम्र अभिवादन करून आमच्या शेतकऱ्यातर्फे कळकळीची विनंती करून आमचा जे बी असेल शासन शासन नियमान प्रमाण आम्हाला संपूर्ण जे बी असेल ते सुविधा जे गोदावरीच्या पाण्यामध्ये बुडालेले जमीन आहे त्यांना शंभर टक्के देण्यात यावी, ही कलेक्टर साहेबांना व तसेच खासदार साहेबांना व तसेच आमदार साहेबांना जे बी कोणी तहसीलदार असतील कोणी असतील ह्यामध्ये आम्हाला संपूर्ण गोष्टीनं सहकार्य करावे, ही आमची आमच्या कुटुंबियाची व आमच्या उमरी परिसरातल्या शेतकऱ्याची तळमळीची विनंती आहे. धन्यवाद.
एक तारखेला झालेल्या अतिवृष्टीमुळं आम्ही बाधित झालेल्या गावचे एकंदरीत दहा ते पंधरा गावचे लोक येऊन निवेदन दिलं कलेक्टर साहेबाला. कलेक्टर साहेबांना पण आश्वासित केलं की बाबा आम्ही तुम्ही उपोषणाला बसण्याच्या अगोदर येणार आहोत म्हणून. पण माझा एक सरळ सरळ आरोप आहे आमदार साहेबावर, अजूनही आमदार साहेब आले नाहीत किंवा कुठल्याच प्रशासनाला तलाट्याला सुद्धा त्या गावात जाऊन पाहणी करा म्हणून सांगले नाहीत. कुठला तहसीलचा माणूस आमच्या गावात आला नाही. गावामध्ये पिण्याचे पाणी नाही, नदीनं पाणी आल्यामुळं सगळं पाणी दूषित होऊन गेलं, गावात लाईट नाही. एकंदरीत सांगण्याचा विषय म्हणजे की लोकप्रतिनिधी असून नसल्यासारखा आहे आणि आमच्यावर प्रशासन तर बघायला आलंच नाही. त्यामुळं वैतागून आमची दरवर्षी सततची येणारी नदी, नदीला येणारा पूर, त्यामुळं शेतकरी हवालदिल झाला आहे. आता हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला कोणी वारस नाही म्हणून आम्ही सगळं सर्व शेतकरी असं ठरवलं की साखळी उपोषण नाही आम्हाला न्याय मिळाला तर आम्ही एक एक दिवस साखळी उपोषण जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत करू. त्याच्याही पलीकडे जाऊन जर समजा आम्हाला न्याय भेटला नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. आज लोकशाही मार्गाने चालवत, उद्या आम्हाला हिंसक वळण सुद्धा लागू शकतं. कारण आम्ही आता पूर्ण बर्बाद झालो आहोत. आमचं कुटुंब उघड्यावर आलेलं आहे. उघड्यावर आलेलं कुटुंब काय पण करू शकतं.
शेतकरी आमच्या भागाची आत्ताची परिस्थिती अशी आहे की प्रत्येक शेतकऱ्याचं चार हेक्टर असेल तर त्याच्यामधलं तीन हेक्टर पाण्याखाली गेले, राहिलेलं एक हेक्टर आहे ते वरून पडलेल्या पाण्यानं आहे, बाकीचं पुराच्या पाण्यानं गेले. आमची मागणी अशी आहे की बाबा जे शासन विमा देते ते नऊ हजार आठ हजार विमा प्रत्येक खात्याला पडला आहे. तो विमा पडायला पाहिजे होता सत्तर हजार ऐंशी हजार, दहा टक्के विमा देऊन नव्वद टक्के विमा कंपन्या ते खायल्यात. आमची मागणी अशी आहे की ते आम्हाला शंभरला शंभर टक्के विमा मंजूर करावा आणि ते आमची मागणी कलेक्टर साहेबाकडे आहे. कलेक्टर साहेब त्या संबंधित कंपनीशी बोलावं. दुसरी गोष्ट, आमच्या भागामधल्या प्रत्येक गावाला पाणी येते, कारण वरल्या नद्याचं भरपूर नद्याचं पाणी आमच्या या गोदावरी नदीमध्ये येते आणि त्याचं बॅकवॉटरचं पाणी जवळपास साठ टक्के शेतामध्ये जाते. उरलेले जे चाळीस टक्के आहेत त्याच्यामध्ये या वरल्या पाण्यानं जाते. तर आमची मागणी की बाबा आम्हाला सरसकट विमा मंजूर करा आणि अनुदान द्या, सरसकट अनु अनुदान द्या अशी.